नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. अनुलोमचे वस्तीमित्र मनोज खोत यांच्या घरी प्रभू श्री रामांची कोदंडधारी मूर्तीचा आगमन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. गेल्या पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर बावीस जानेवारीला अयोध्येतील श्री रामलल्ला भव्य राम मंदिरात विराजमान होणार आहेत. या आनंदोत्सवात भर टाकणारा दुग्ध शर्करा योग म्हणजे इचलकरंजी गुरुकनन नगर मठ येथील सामाजिक कार्यकर्ते व अनुलोमचे वस्तीमित्र संदीप उर्फ मनोज खोत यांना महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अनुलोम संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक देवेंद्रजी फडणवीस यांनी अनुलोमचे वस्तीमित्र मनोज खोत यांना कोदंडधारी प्रभू श्रीरामांची मूर्ती अनुलोम संस्थेच्या माध्यमातून पाठवण्यात आली आहे. या श्रीराम मूर्तीचा आगमन सोहळा गुरुवार अठरा जानेवारी रोजी वसंत कॉलनी राम मंदिर येथून श्री प्रभू रामांच्या पालखी मिरवणुकीद्वारे या मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत भागातील महिला, लिंबू चौक, गुरुकनन नगर भजनी मंडळ व रामभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मिरवणुकीमध्ये मध्यभागी पालखीमध्ये असलेल्या श्री प्रभू रामांची कोदंडधारी मूर्तीचे अनेक नागरिकांनी दर्शन घेतले. सदरची पालखी मिरवणूक वसंत कॉलनी येथून लिंबू चौक मार्गे संदीप उर्फ मनोज खोत यांच्या घरी आणण्यात आली. यावेळी भागातील महिलांनी सदर पालखीला पाणी घालून औक्षण केले. पालखी मिरवणूक मनोज खोत यांच्या घराजवळ आल्यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तर खोत परिवारातर्फे सदर पालखीवर पुष्पवृष्टी करत मोठ्या जल्लोषात उत्साह स्वागत केले. त्यानंतर श्री प्रभू रामांच्या मूर्तीवर विधिवत दुग्धाभिषेक घालून पूजन करण्यात आले. त्यानंतर अनुलोमचे भाग जनसेवक श्री श्रीकांत गागडे यांनी अनुलोम व त्या संदर्भात संस्थेची माहिती दिली. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अनुलोमचे मार्गदर्शक माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या सहीचे पत्र उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वस्तीमित्र मनोज खोत यांना प्रदान करण्यात आले. त्यानंतर भागातील महिला, नागरिक व रामभक्त यांच्या उपस्थित श्री प्रभू रामांची आरती करण्यात आली. त्यानंतर श्री सद्गुरू कनन महाराज व श्री प्रभू रामचंद्र यांचा फोटो असलेल्या पिशवीमधून बुंदी प्रसाद देण्यात आला. तसेच दूध वाटप करण्यात आले. यावेळी गणेश खोत, सूरज खोत, रोहित खोत, प्रथमेश खोत तसेच खोत परिवार व मित्र परिवार व भागातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.